करावे लागते. जिल्हा रुग्णालयाचं महत्त्व हे आपल्याला सांगायची काय गरज नाही, कारण सर्वसामान्यांचे रोजचे जे काही विषय येतात ते जिल्हा रुग्णालयाशी निगडीत असतात. आणि आज ओरस गावामध्ये एक जे भूषण आहे, आज आपण बघतो संध्याकाळी 5 नंतर सगळ्या इमारती ओस पडल्यानंतर ओरस जिल्हा रुग्णालय हेच फक्त एक आपल्याला सातत्याने त्या ठिकाणी माणसांची वर्दळ आणि त्यानिमित्ताने आजूबाजूला जे काही त्याचे आर्थिक या विषयामुळे जे काही निर्माण होतात तर त्याच्यावर अवलंबून असणारी अनेक माणसं आहेत, अनेक उपक्रम आहेत. आणि याकरता आपण ज्यावेळी ही माहिती मिळाली की सावंतवाडीमध्ये सर्वप्रथम हे प्रयत्न चालू झाले आणि कुडाचे पण प्रयत्न चालू. काल बोलता बोलता एका पत्रकाराशी माझं बोलणं झालं आणि यावेळी मला असं समजलं की सावंतवाडीपेक्षा कुडा बरं, म्हणून आम्ही कुडावाल्यांनी मागणी केली. असं काही याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. का ज्यावेळी जिल्हा निर्मिती झाली त्यावेळी जिल्हा निर्मिती झाल्यानंतर जे काही आरक्षित भूखंड आहेत ते त्या त्या विषयासाठी जिल्हा केंद्रामध्ये ते होत असतात. त्याचप्रमाणे जिल्हा रुग्णालय हे त्या ठिकाणी वसलेलं आहे, ते कदापिही जाणार नाही आणि आपण जायला द्यायचं नाही आहे. जी काही बातमी आहे ती 100% खरी आहे हे अद्याप आपल्याला माहिती नाही, पण या एका हाकेमुळे म्हणजे छोटू पारकर सर्व मित्रमंडळी आपण सर्वजण एका हाकेमुळे सर्वजण एकत्र आलात. मला वाटतं या सगळ्या तुमच्या ओरस गावाच्या सपोर्टसाठी आम्ही कसाल गावातील गोपाळ हरमलकर इथे आहेत, आबा मुंज आमरडचे आहेत, सचिन कदम कुंड्याचे आहेत, पडव्याचे सत्यवान चव्हाण आहेत, म्हणजे अनेक गावातील लोक आम्ही सर्वजण आपल्या ग्रामपंचायती ठराव म्हणा की गावागावातील सपोर्ट म्हणा या गोष्टीसाठी निश्चितच करूया. आणि हा संघर्ष तीव्र होण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतील आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आज आपण सर्वजण एकत्र आलात आणि ह्या संघर्षाची म्हणजे ही जी सुखवाच आहे हे जिल्हा वासियांना समजू दे असं आपण आज या ठिकाणी बैठकीतून हे साध्य करूया. आणि पुन्हा एकदा ओरस रुग्णालयासाठी आपण सर्वजण वेळोवेळी संघर्ष समितीच्या मार्फत एकत्र व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझा कसाल वासियांतर्फे आपल्याला निश्चितच कायमच सपोर्ट राहणार अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
मी रानबांबुळी गावातून शुभम परब. अक्षरशः माझ्या घराच्या पाठच्या बाजूला जी जागा गेली आहे ती जिल्हा रुग्णालयासाठी गेली आहे आणि जिल्हा रुग्णालयासाठी आम्ही त्यावेळी कवडी मोलाने जागा दिली, म्हणजे अक्षरशः आमच्या तोंडातला घास त्यांनी काढून घेतला आणि तोंडातला घास काढून घेऊन आता जिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी एवढ्या वर्ष 25 वर्ष झालं आणि जवळजवळ आपण आता म्हणतोय, मग अजून बघतो एकत्रित केलेली आहे, जिल्हा रुग्णालयासाठी गेलेली आहे. पण जिल्हा रुग्णालयात गेलात तर साहेब बघितलात तर दादागिरीची भाषा बऱ्याच ठिकाणी आहे, पण त्या त्या लोकांना पण आळा घालण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आज सर्वपक्षीय एकत्र आलो म्हणून काहीतरी आपण वेगळी भूमिका घेऊ शकतो आणि वेगळं पाऊल उचलू शकतो. कारण जे बाहेरून येणारे जे डॉक्टर लोक आहेत त्यांची भाषा एवढी उडवाउडवीची आहे की नाईटला ते ड्युटीला असताना बघितलात तुम्ही तर नाईटला ते ड्युटीला अवेलेबलच नसतात आणि तिथे स्टाफ जो असतो तो राब राब राबत असतो आणि ते ड्युटीला कधी उपचारही करत नाहीत. बाहेरून एमर्जन्सी पेशंट नेला तर डायरेक्ट ते गोवाला हलवतात.
हे प्राथमिक उपचार हे करतच नाही तिथे, किंवा यांची सेटिंग पण लागलेली असते. मला असं म्हणायचं आहे की प्रायव्हेट हॉस्पिटलला एवढं पण त्यांचं केलेलं असतं का, तर आज आपण आवाज उठवत नाही म्हणून त्यांची सेटिंग लागलेली असते. काय तर बाबा हा पेशंट आहे, माझ्या हॉस्पिटलला पाठवला, मला तिथे कमिशन मिळणार, अशी पूर्ण प्लॅनिंग टीमची आहे. हे जर कधी आपण आवाज जेव्हा उठवणार ना तेव्हा ह्या गोष्टी बाहेर पडणार. आताच एक 15 दिवसापूर्वी सिंधुदुर्गातील बऱ्याच म्हणजे बाहेरून येणारी लोकं भरली आहेत, म्हणजे मला वाटतं ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर वगैरे भरती चालू आहे, पण आपल्या आजूबाजूच्या त्या गावातील लोकांना किती लोकांना लाभ मिळाला हे विचारात घ्या. म्हणजे मला असं म्हणायचं की आपली जवळची गावं आहेत त्या लोकांना आधी लाभ मिळणं गरजेचं आहे. बेरोजगार आपली बरीच माणसं आहेत, त्यांना तिथे ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून मिळून देणार 15 ते 20 हजार पगार मिळतो आहे त्या ठिकाणी मिळेल. पण ज्यावेळी संघर्ष समिती कुठेतरी बळकट होईल आणि आपण जिल्हा रुग्णालय इथेच ठेवू, आपल्या सिंधुदुर्ग नगरीतच ठेवू, त्यावेळी आपण काहीतरी विकासाचं एक मोठं पाऊल उचलू. आणि त्याचबरोबर या संघर्ष समितीच्या माध्यमातून अनेक जी आपली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अनेक जी आपली कामं आहेत किंवा अनेक जी आपली बाकीची ऑफिसेस आहेत ती इथे ठेवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
संघर्ष समितीचा संघर्ष समितीचा, जिल्हा रुग्णालय बचाव समितीचा, जिल्हा रुग्णालय बचाव समितीचा.
सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय हे गेले कित्येक वर्ष सुरुवात झाल्यापासून जिल्हा मुख्यालय सिंधुदुर्ग नगरी येथे आहे. मात्र हे जिल्हा रुग्णालय आता कुडाळला जाण्याची हालचाल सुरू झालेली आहे. या विरोधात ओरोस पंचक्रोशी किंवा दशक्रोशीतील जे सर्व लोक आहेत ते एकत्र झालेले आहेत आणि आज हे आपलं रवळनाथ मंदिर आहे. या रवळनाथ मंदिरामध्ये ह्यांनी सगळ्यांनी बैठक घेतली आणि कोणत्याही परिस्थितीत हे जिल्हा रुग्णालय आम्ही जाऊ देणार नाही असे यांनी आव्हान केलेलं आहे. त्याच्यासाठी जो संघर्ष करावा लागेल तो संघर्ष करायला ह्या सर्वांनी तयारी दर्शवलेली आहे. आपण काही जणांशी चर्चा करूया. आपल्यासोबत छोटू पारकर आहेत. आपलं काय म्हणणं आहे आणि संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण काय काय भूमिका पुढे घेणार आहोत?
या ठिकाणी आज सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय बचाव समिती या माध्यमातून आपल्या या दशकोशीतील सर्व या ठिकाणी रिक्षा संघटना असू दे, स्वयंसेवी संस्था असू दे, व्यापारी बांधव असू दे, त्याचप्रमाणे महिला वर्ग असू दे, हा मोठ्या संख्येने या आजच्या मिटिंगला उपस्थित राहिले. आणि खऱ्या अर्थाने गोरगरीब जनतेचं जे जिल्हा रुग्णालय आहे ते याच ठिकाणी वरना सिंधुदुर्ग नगरीमधना कुठेही हलवता येणार नाही या पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी घेतलेली आहे. आज खऱ्या अर्थाने जिल्हा मुख्यालयाला 25 ते 30 वर्ष होऊन गेली. जेव्हा जिल्हा मुख्यालयाची जी निर्मिती झाली ती खऱ्या अर्थाने ह्याच धर्तीवरती होती की जिल्ह्यातली सर्व मुख्यालयाच्या प्लेसला असावी आणि त्याच याच्यावरनं ह्या खऱ्या अर्थाने सुरू झालेलं जिल्हा रुग्णालय आहे. आणि आज जी काही कुडावासी सावंतवाडीवासी काही मागणी करत आहे तर आमचं म्हणणं त्यांना आहे की तुम्ही अवश्य मागा, परंतु तुम्ही जिल्हा रुग्णालयात असलेलं जिल्हा रुग्णालय हे मागू नका, तर तुम्हाला जे काय अपेक्षित आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमची मागणी करा, परंतु जिल्हा रुग्णालय हे आम्ही कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणावरनं आपण हलवू देणार नाही, हीच भूमिका आमच्या सर्वांची आहे.
ओरोसमधील व्यापारी इथे उपस्थित आहेत, त्यांचंही काय म्हणणं आहे आपण समजूया.
आम्ही पेपरच्या माध्यमातून असं ऐकलं की ओरोस जिल्हा रुग्णालय आहे हे कुडाळला घेऊन जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. आम्ही प्रशासनाशी संपर्क साधला, पण त्यातनं काही माहिती मिळाली नाही. पण ह्याचा हे विचार करून आम्ही सर्वत्र एकत्र येऊन एक व्यापारी संघटना म्हणा किंवा गावातले ग्रामस्थ, इतर संस्था सगळ्या एकत्र येऊन हे जिल्हा मुख्यालय ओरोसमध्येच राहावं या दृष्टीने आम्ही प्रयत्नात आहोत आणि त्यासाठी आम्ही आंदोलन पण करू शकतो आणि जेवढं काय करायचं झालं लागेल तेवढं आम्ही करणार आहोत. आणि इथनं आम्ही काही जिल्हा मुख्यालय कुडाळला पाठवणार नाही, या आमचा सर्व ग्रामस्थांचा एक निर्णय आहे.
उदय
या अगोदर जिल्हा मुख्यालयातनं मच्छिंद्रनाथ कांबळी सभा सारखं असेल, नाट्यगृह असेल, त्याचप्रमाणे महिलांचं जे मोठं हॉस्पिटल असेल ते ऑलरेडी गेलेलं आहे आणि पुन्हा एकदा 30 वर्षापूर्वी जे जिल्हा रुग्णालय ते स्थापन झाले आहे ते नेण्याचा घाट काही प्रशासन करते असतील किंवा आणि कोण असेल ते करत असतील, परंतु यावेळेला जो एवढा प्रचंड सगळ्या बाजूने रिस्पॉन्स, रिक्षा संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, महिला वर्ग असतील, गोरगरीब जनता असतील, ते आंदोलन अतिशय तीव्र केले जाईल. 30 तारीखला मला वाटतं कुडाळवासियांनी जिल्हा मुख्यालय आपल्याकडे व्हावं म्हणून जे काही आंदोलन करण्याचं ठरवलं आहे, उपोषण करण्याचं ठरवलं आहे, त्याला आम्ही काउंटर उपोषण करणार आहोत. काउंटर उपोषण त्या दिवशी जर त्यांच्या व्यक्तिगत कोणाला आमचा विरोध नाही, परंतु जिल्हा मुख्यालय ज्या ठिकाणी 30 वर्ष जिल्हा मुख्यालय ज्या ओरोसला आहे त्या ठिकाणी जर रुग्णालय जर हटत असेल तर या वेळेला ओरोसवरचा अन्याय कदापि आम्ही सगळे सहन करणार नाही, हा आमचा सगळ्यांना इशारा आहे.
गेली 25 वर्ष जिल्हा मुख्यालय स्थापन होऊन हे प्रशासन ह्या दशकृषीची फसवणूकच करतोय. आपण आत्ताच्या या जिल्हा रुग्णालयाच्या स्थलांतराचा विषय आता सध्या काही नाही, असे बरेच विषय स्थलांतर झालेले आहेत. आम्ही तर हे दशकृषी म्हणतो, वाटेल त्या संघर्षाला आमची जाण्याची आता तयारी दर्शवलेली आहे सर्वांच्या सहकार्याने. त्याच्यामुळे कोणत्याही जिल्हा रुग्णालयाचे हे सर्वसामान्य लोकांना इथे सुविधा मिळत आहेत आणि ते जर नेत असतील तर पूर्णपणे जे वाटेल म्हणजे वाटेल ती ताकदीचा आम्ही तिथे उपोषण असो किंवा वाटेलचा संघर्ष करण्याची आमची तयारी आहे. मग आम्ही सर्वांच्या याने ते कोणत्याही परिस्थितीत हलवू देणार नाही.
आत्ता पालकमंत्री 3 दिवस मुख्यालयातच आहेत, तर त्या संदर्भात त्यांची भेट घेणं किंवा असं काय ठरवलं आहे का?
हो, आत्ताच्याच मीटिंगमध्ये सर्वांच्या मते एक चर्चा झाली की उद्या पालकमंत्री साहेबांचा जनता दरबार आहे आणि त्या जनता दरबारमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ ह्या दशकृषीतील त्यांना त्या जिल्हा मुख्यालय इथनं कुठेही हलवता येणार नाही या संदर्भात आम्ही निवेदन त्यांना देणार आहोत आणि अवश्य आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. पुढे बघू काय होते ते.
जिल्हा रुग्णालयासाठी आमच्या वैभववाडी, कणकवली, देवगड तालुक्यातल्या नागरिकांना आमचं मुख्यालय सिंधुदुर्ग जे आहे ते आमचं योग्य वाटतं. कुडाळला जाईपर्यंत पेशंट शेवटच्या क्षणापर्यंत जगेल की नाही अशी भीती आहे, म्हणून हे मुख्यालयातच जिल्हा रुग्णालय राहिलं पाहिजे आणि त्यासाठी जिल्हा रुग्णालयासाठी आम्ही आमरण उपोषण करण्याची तयारी पण आमची आहे.
जिल्हा रुग्णालय काही झालं तर इथून आम्ही जाऊ देणार नाही, कारण ते गोरगरिबांचं सर्वांचं आधारवड आहे, असे सगळ्यांची भूमिका आहे. लहू माडेश्वर, कोकणसाद लाईव्हसाठी सिंधुदुर्गनगर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.